उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं
Rahata बंदची हाक देण्यात आली आणि आज कडकडीत बंद पाळण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर प्रचंड गर्दी झाली आणि सभेला सुरुवात झाली. अनेक वक्त्यांनी हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला भाषणातून वाचा फोडली.
चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना, तो तितकाच खुंखार सुद्धा आहे.
Rahata शहरात काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाने रामगिरी महाराजांच्या विरोधात मोर्चा काढला होता. त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ सरकारकडे न्याय मिळण्यासाठी पोलिसांना निवेदन देण्यात आले होतं. या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज हिंदुत्ववादी संघटनांच्या पुढाकाराने आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना, तो तितकाच खुंखार सुद्धा आहे.
Rahata शहरामध्ये हिंदू आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. सकाळपासून Rahata शहरामधील सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत. यामधनं फक्त अत्यावश्यक सेवा या वगळण्यात आलेल्या आहेत. पोलिसांच्या वतीनं देखील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या गाड्या आणि बंदोबस्तासाठी काही PI, त्याचबरोबर DYSP Shirish Wabne या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि Rahata शहरामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या मुस्लिम समाजाच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी हिंदू आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी भाषणं केलेली आहेत. तसं पाहायला गेलं तर Rahata शहर हे अतिशय शांततामय शहर म्हणून याची ओळख आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी मोर्चाला प्रत्युत्तर सोशल मीडियावरती वेगवेगळे पोस्टर वॉर्स याच्यामुळं Rahata शहरातील वातावरण काहीसं बिघडतंय की काय अशी शंका वाटायला हरकत नाही.
पूर्ण महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले, महिला पूर्ण तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावरनं मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थानं मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार का?
DYSP Shirish Wabne, LCBचे PI Dinesh Aher यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. Rahata शहरातील ट्रॅफिक बाहेरून वळविण्यात आली होती. कॅमेरामन सूरज बनकरसह डॉक्टर जयंत गायकवाड, गॉडफादर मीडिया, Rahata.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की.